ए बंडे बंडे थांब थांब थांब. माझं ना तुझ्याकडे एक काम होतं, करतो का?
म्युनिबाईकडे काम आहे माझं अर्जंट.
अरे पण माझं काम कर, मग नंतर जा.
अर्जंट काम आहे म्युनिबाईकडे माझं.
सारखंच त्या मेवणी बाईकडे पळत असतो रे. काय झालं?
तू का जळायली एवढं?
अयो कसं बोलतोय, मी कुठं जळते का? त्या बंड्याला ना चांगला धडा शिकवते आता. भेट तुम्हाला.
ओ golu dada, मिळून बाईसाठी लाडू आहे, ते तिला द्या लवकर, चला.
काय रे? हा.
नाही रे, ती बाहेर नाही, आवाज मार तिला.
मेवणी बाय, अ मेवणी बाय, बाहेर या.
काय रे तुमचं इथं?
बांड्या, तुझं काय आहे इथं? आम्ही त्या मेवणी बाईला बोलवले, तू काय करतो इथं?
माझं काम आहे म्युनिबाईकडे अर्जंट.
अरे तुझं अर्जंट का ते जाऊ दे. अ मेवणी बाय, बाहेर या राव.
म्युनिबाई बाहेर या बरं जरा.
हो golu dada, ते कसं आहे माहिती का, हे मिनू भाजी चांगलं चुंगलं खायला भेटते म्हणून हे भांडे इथंच पडून असते.
ए गोळ्या, काय रे, का आवाज देताय मला?
ओ मेवणी बाय, तुमच्यासाठी काय पाठवलंय या डब्यात?
हा.
वा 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 वा, म्युनिबाईसाठी नवा डबा आणला काय तुम्ही?
डबा डोक्यात घाली ना, शांत बस.
काय रे गोळ्या, काय आहे?
वळका वळका, काय असेल या डब्यात?
काय असल?
काय
मला तर नाही माहिती, तूच सांग काय असल.
अहो
खायची खायची वस्तू आहे का खायची?
अरे
अरे तुमच्यासाठी आवडीचं पदार्थ आहे, आवडीचं.
तू
आवडीच ए, मी ओळखीलं आवडीचं काय ते. लांबडे गुलाबजामुन, लांबडे गुलाबजामुन.
तुझी आवड नाही विचारली आम्ही.
लांब लट.
हा
बंड्या, ते मला नाही आवडत, काय पण नको सांगू उगाच तू. गप बस.
अहो मिवली बाय, तुमच्या आवडीचे ना बेसन पिठाचे लाडू आहे, ते बी एकदम तुपातले.
वा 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 वा,
स्पेशल तुमच्यासाठी बनवल्यात मंदानी.
मंदानी
हा.
हा, धरा बरं, खावा बरं.
माझ्यासाठी बनवलेत.
हा खावा. ए भांड्या, खावा ना एक.
अरे नाही नाही, मी नाही खाऊ शकत, आज माझा उपवास आहे, मी ना उद्या खाईन हे लाडू.
उद्या.
आयला आज तुमचा उपवास आहे होय? बरं चालतंय, उद्या खावा, पण तुम्हीच खावा.
हा हा, मीच खाईन की, माझ्या आवडीची वस्तू मी थोडीच कुणाला देईन, मीच खाणार ना ती वस्तू.
हा कारण त्या मंदाने स्पेशल बनवले तुमच्यासाठी, एवढी मेहनत केली तुमच्यासाठी.
हा मग चालतंय.
मंदाला आहे ना माझ्याकडून thank you बोला.
बर ठीक आहे,
हा उद्या नक्की खावा आणि कसे झाले ते मंदाला कळवा. हा?
हा हा, नक्की सांगेल मी कसे झाले ते.
चालतंय, येऊ का?
चला येत.
हा हा, या तुम्ही.
हा.
मेनू बाई, मला द्या की एक ती बेसनाच्या पिठाचा लाडू.
हा. काय तुला देऊ?
हा
अरे ह्याच्यात फक्त दोनच लाडू आणि त्यातला जर मी तुला दिला एक तर राहिला किती?
हा
एकच.
हा,
आणि तो मला पुरण का? नाही बाबा, हे माझ्या आवडीचे लाडू, मी नाही देऊ शकत तुला.
एवढ्या वेळेस करा की ऍडजस्ट, एक एक खाऊ की
माझ्या खूप आवडीचे आहेत हे, मी देऊच नाही शकत तुला.
एक.
नाही नाही
बरं अर्धा मला बी आवडते ते बेसना पिठाचे लाडू.
नाही बोलले ना, हे मी उद्या खाणार आहे आणि मागू नको, जा इथून आता तू.
मेनू बाई अर्धा थोडा तू एक घास तरी द्या की.
नाही.
आयला मला तर लय आवडत येत राव तसले बेसनाचे पिठाचे लाडू राव.
ए बांड्या, बांड्या इकडे ये.
तिच्या तोंडावर काय 12 वाजले?
का तोंड पडलं एवढं?
मायला मला लय बेसनाच्या पिठाचे लाडू खाऊ वाटायला लागले तर ती मिनी बाई मला द्यायला गेली ना राव.
अरे मग तुला बेसनाच्या पिठाचे लाडू खाऊ वाटलं तर मंदीकडे जा, मिवणी बाईकडे काय आहे?
मंदी बी नाही देणार राव.
का?
का बरं?
सकाळी तिनं मला एक काम सांगितलं होतं, मी नाही केलं. मी मला अर्जंट मिनी बाईकडे काम आहे, त्याच्यामुळे ती बी नाही देणार आता मला. काय करू राव, मला काहीतरी सांगा ना राव, मला तर लाडू खायचेच राव आज.
अय बांड्या, तू एक काम कर, मिवणी बाई आहे ना आता ब्युटी पार्लर मध्ये जाणार आहे. तुला तर माहिती आहे ना मिवणी बाईचा आता ब्युटी पार्लरला जायचा टाइम झालाय. तिला आहे ना ब्युटी पार्लर मध्ये गेल्यावर आहे ना 4-5 किलो मेकअप थापूस तर आहे ना 4-5 तास तरी लागते घरी यायला. तू काय कर, तिच्या घरी जा आणि आहे ना घरी जाऊन आहे ना गपचूप लाडू खाऊन ये माग.
अरे पण कोणी बघितलं तर मग
हा
हा मग आम्ही आहे ना.
हा, आम्ही येतो तुझ्यासोबत, आम्ही आहे ना लक्ष देतो बाहेर उभं राहून. तू आतमध्ये जा, पटकन लाडू खा आणि बाहेर ये.
जमतंय जमतंय,
जमते का? चालतंय, चल मग.
चल मग.
चला.
हे बांड्या, हे बघ, तू आतमध्ये जा, पटकन लाडू खाऊन बाहेर ये. तोपर्यंत आम्ही आहे ना मिवनीबाईवर लक्ष देतो. जर मिवनीबाई आम्हाला येताना दिसली ना तर आम्ही फक्त असं वरडू, उई उई. तू समजायचं मिवनीबाई आली, लगेच बाहेर पळून यायचं काय. हा
जा लवकर लवकर जा.
मोठे निवडा बरं आले हो.
हा जा.
हा चालतंय.
नीट लक्ष ठेवा.
अरे तुझा बाबा पाटकी आज.
करण्या, मिवनीबाई आली.
अयो वाढ, वाढ, वाढ.
अगं दरवाजा उघडा टाकून आलती काय तू?
अगं नाही बाई.
मग
हा मंदा, तू खरं बोलली होतीस, गावात ना आपल्या लय चोर सुटलेत. मी तर येताना दरवाजा लावून आलते आणि आता तो उघडा आहे दरवाजा.
हा चोर फक्त मला भेटायला पाहिजे. मला तो चोर भेटला ना, मी ना त्याला अशी अशी चांगली मारत असते माझ्या चपलीनेच.
हो ना. बरोबर. मी पण ना त्याला आहे ना अशी चांगली मारत असते.
बघ चपलीच्या मागून आहे ना असं घ्यायचं आणि असं मारणार मी त्या चोराला भेटलास.
बरोबर, मी पण अशी चपलीच्या मागून अशी मारन त्याला. मला फक्त आहे ना, हा माझी पण लय लागती.
चप्पल लय लागती माझी. हे बघ अशी काडी घ्यायची आणि अशी चांगली वापायची.
मी पण ना माझा हातच भारी आहे, फक्त अशी देणार मग फक्त.
मग माझा बुक्काच फक्त काफी आहे सगळ्यांना, असं जोरात बुक्का मारणार.
हा माझं पण बुक्क तसं काफी आहे, मी पण असं बुक्क देईन मग.
ओ लागलंच मला.
हा ना गं, माझा पण हात दुखायला लागला.
बर जाऊ दे, लक्ष ठेवा आता घरावर. येते मी, लय काम पडले तर
ठेवते लक्ष.
भेटू मग. हा.
हा चालते. बाई कोण पण येऊन दरवाजा उघडा करतोय.
बंड्या, ए बंड्या हो. इकडे की.
काय ग मध्ये?
काय रे, काय झालं?
काय नाही, जरा थोडं जड उचललं त्याच्यामुळे कमर दुखायला लागली.
अयो, जड उचल आणि कंबर दुखायली. सकाळी माझं काम ऐकलं असतं तर कंबरही दुखली नसती आणि चपलाही पडल्या नसत्या.
तुला कसं काय माहिती चपलाच?
सकाळी तू माझं काम ऐकलं नाही ना, म्हणून मीच या दोघांना मेवणीबाईकडे पाठवलं होतं लाडू घेऊन. बाकीचं तर तुला माहितच आहे, काय सांगायची गरज नाही.
अयो, म्हणजे प्लॅन तुमचा होता व्हय?
हा, मग आता आम्हाला नको खोटं सांगू, माझी कंबर दुखायली आणि ह्याव दुखायले आणि त्याव दुखायले. आम्हाला माहिती कशाने तुझी कंबर दुखायली आणि काय झालंय ते. <laughs> लागला आमच्या समोर नाटक करायला.